प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंग ग्रामपंचायतीच्या वतीने भरवण्यात येत असलेल्या आठवडा बाजारास दोन वर्ष पूर्ण झाले असून सर्व व्यापारी व नागरिक बंधू भगिनींचे ग्रामपंचायतीच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. वळसंग येथील आठवडी बाजारात व्यापाऱ्यांच्या व शेतकऱ्यांच्या अनेक व्यवसायाला ग्रामस्थांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून आमचा ध्यास गावचा गतिमान विकास या हेतूने सर्व व्यापाऱ्यांना गुलाब फूल व जिलेबी वाटप करून त्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक, माजी तंटामुक्त अध्यक्ष विलास पाटील, रमेश माळी, केंचराव वगैरे, तंटामुक्त अध्यक्ष अप्पासाहेब यादव, दीपक चव्हाण, प्रगतशील शेतकरी केचप्पा बिराजदार, मेहबूब काकतीकर, दत्तभक्त इरगोंडा बिराजदार, संजय शिंदे, महादेव माळी, ग्रामपंचायत सदस्य महादेव कोळी, विश्वनाथ माळी, मनसे नेते प्रकाश बापू पाटील व श्यामजी कुलकर्णी यांनी सर्व व्यापाऱ्यांचे स्वागत केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.